की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे भरघोस मतांनी निवडून येणार नाहीत हे तितकंच खरं आहे. ही काळ्या दगडावरची रेग आहे. भावनेच्या भरात बोलण्यापेक्षा जी सत्य परिस्थिती ती समजून घेतलेली कधी पण फायदेशीर राहणार आहे. उलट मंगेश साबळेमुळं रावसाहेब दानवे निवडून येणार आहेत हे तितकंच खरं आहे आणि हे तुम्ही 100% आजमावणार आहे. येत्या 4 तारखेला तुम्हाला हे जाणवणार आहे की मंगेश साबळेमुळं रावसाहेब दानवे निवडून येणार आहेत. जर राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, निवडणुका झाल्या बऱ्याचशा, अजून काही टप्प्यातल्या निवडणुका बाकी आहेत. महाराष्ट्रात देशात नेमकं वातावरण काय आहे ते काय फिक्स अजून सांगता येत नाही, पण एक्झिट पोल ओपिनियन पोल याच्यानुसार जर बघायला गेलं तर असं एक ढोबळ मनानं अंदाज लावता येतो का महाराष्ट्रात सध्या कुणाच्या जास्त जागा येऊ शकतात आणि कुणाच्या कमी जागा येऊ शकतात, कुणामुळं कोण पडू शकतं आणि कुणामुळं कोण निवडून येऊ शकतं, हा महत्त्वाचा विषय, बरोबर आहे की नाही? तर आता आपण सगळ्यांना उत्सुकता कोणत्या जागेची माहिती आहे का? जालना. जालना कारण काय माहिती आहे का, तिथं भाजपचे अध्यक्ष राहिलेले रावसाहेब दानवे उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात काँग्रेसचे कल्याणकाळे उभे आहेत आणि ह्या दोघांच्या विरोधात मराठा आंदोलनातून शेतकऱ्यांसाठी भांडून असं जे एक युवा नेतृत्व, शेतकरी युवा नेतृत्व जे पुढं आलेलं आहे का ज्यांनी भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आंदोलनं केले, शेतकऱ्यांसाठी लाईटसाठी आंदोलन केलं, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलनाचं नेतृत्व, आंदोलनातून वर आलेलं नेतृत्व असं उभं आहे त्यांच्या विरोधात. या दोघांच्या, रावसाहेब दानवे आणि कल्याणकाळे या दोघांच्या विरोधात जो माणूस उभा आहे तो म्हणजे मंगेश साबळे. तर आता त्या दिवशी मी व्हिडिओ केला का कोणत्या भागात कोणाची जास्त कोण निवडून येऊ शकतं याच्यावरती मी माझे तिथलचे जे मित्र आहेत त्यांना फोन करून, म्हणजे हा माझा एक वैयक्तिक सर्वे होता, त्या सर्वेनुसार मी हा एक अंदाज काढला होता. तर मी त्या अंदाजानुसार असं सांगितलं होतं की जालन्यामध्ये रावसाहेब दानवे निवडून येणार. तर मला एका भावाची अशी कमेंट आली की तुम्ही आधी मंगेश साबळेचा प्रचार करीत होते आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रचार का थांबवला आणि तुम्ही रावसाहेब दानवे निवडून येणार असं का म्हणायला लागले? तर मला असं त्यांना सांगायचं आहे का भावना मला असं वाटतं आणि जे घडणार आहे याच्यात फरक आहे.
मी सोशल मीडियावरूनच मंगेश साबळेंचा प्रचार केला. म्हणजे मला असं वाटतं मनापासून आज पण की मंगेश साबळे निवडून आले पाहिजे. शेतकऱ्यासाठी भांडणारा माणूस त्या खुर्चीवर बसला तरच शेतकऱ्यांना न्याय मिळेल, असं माझं वैयक्तिक मत आहे. पण प्रत्यक्षात तसं घडताना दिसत नाही ना. जे प्रत्यक्षात घडणार आहे त्या गोष्टीचा माणसाने विचार केला पाहिजे की नाही. तर तिथं प्रत्यक्षात घडताना काय वाटतं, काय दिसतं, तर तिथं रावसाहेब दानवे हे बाजी मारताना दिसतात. आता विषय असा राहिला, कल्याणकाळे हे महाविकास आघाडीकडून उभे आहेत आणि रावसाहेब दानवे हे महायुतीकडून उभे आहेत. दोन बलाढ्य शक्ती समोर मंगेश साबळेंचा किती तग लागणार आहे हा महत्त्वाचा विषय. आता मंगेश साबळेंनी समजा शेतकऱ्यासाठी आंदोलन केलं, शेतकरी सगळ्या समाजातले, बरोबर आहे की नाही. तसंच मंगेश साबळेंनी मराठा समाजासाठी आंदोलन केलं. जरांगे पाटलांचं जे न भूतो न भविष्यती असं जे आंदोलन झालं, त्या आंदोलनात मंगेश साबळे सगळ्यांच्या समोर होते, सगळ्यात पुढं होते. तर मग <clears throat> त्यांच्या ह्या मराठा आंदोलनामुळं <clears throat> ओबीसी जे समाज नाराज झाला, त्या ओबीसी समाजाचं मतदान मंगेश साबळेंना कितपत पडलं हा चर्चेचा विषय. ही गोष्ट तुम्ही ध्यानात घ्या. म्हणजे नुसतं म्हणून चालत नाही. वाटायला मला सगळं वाटतं. मला वाटतं मंगेश साबळेंनी निवडून यावं, मला वाटतं आरक्षणाला ज्यांनी ज्यांनी विरोध केला ते सगळे पडले पाहिजे, मला वाटतं सगळ्या जागा मनोजदादा जरांगे पाटलांच्या निवडून यायला पाहिजे, बरोबर आहे की नाही. वाटून उपयोग नाही, प्रत्यक्षात काय आहे, बरोबर आहे की नाही. तर तसं मला असं वाटतं, म्हणजे असं घडणार आहे. आपण जे सर्व्हे केला मित्रांच्या मार्फत त्याच्यानुसार तिथं रावसाहेब दानवे निवडून येणार. पण एक मात्र ध्यानात घ्या तुम्ही, भाजपनी मराठा आरक्षणाला जेवढा कडाडून विरोध केला, तुम्ही बघा, तुम्ही ह्या वातावरणात, ह्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीत जे जे लोक आरक्षण आंदोलनाच्या विरोधात सभा घेऊन स्टेजवरती जे बोलत होते, आता समजा एका बाजूला मनोज जरांगे पाटील होते जे मराठा आरक्षणाच्या बाजूनी होते, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण भेटावा म्हणून ते आंदोलन करीत होते, तर दुसऱ्या बाजूला ओबीसीचं नेतृत्व कोण करीत होतं? छगन भुजबळ साहेब, गोपीचंद पडळकर साहेब, हे लोक विरोधातलं आंदोलन करीत होते. पण तुमच्या एक गोष्ट ध्यानात आली का, सरकारला सुद्धा असं वाटलं असन का छगन भुजबळ साहेबांनी सभा घेतल्या निवडणुकीत, तुम्हाला दिसलं का?
गोपीचंद पडळकर साहेब यांनी सभा घेतल्या असं तुम्हाला दिसलं का? नाही. याला कारण असं की भाजपला पूर्ण माहिती आहे. त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, यांना मराठा समाजाच्या विरोधात त्यांनी भडकावलं होतं, त्यांनी यांचा फायदा करून घेतलेला होता. पण ज्यावेळेस निवडणुका लागल्या ना, तर त्यावेळेस त्यांनी ह्या दोघा तिघांना समोर येऊन नाही दिलं. याचा अर्थ असा झाला की मराठ्यांच्या रोषाला बळी पडलं तर काय होतं, हे सोपं गणित आहे, ध्यानात येतं ना तुमच्या. तसंच मग आता जर समजा महाराष्ट्रात भाजपच्या विरोधात लाट आहे, हे 100% सत्य आहे. कोणी किती म्हणत असलं ना आपकी बार 400 पार, अजिबात नाही. निदान महाराष्ट्रात आता मी कोणाला किती जागा येत्या हे मी तुम्हाला सांगतो. तर उद्धवसाहेब ठाकरे 21 जागेवरती त्यांनी उमेदवार उभे केलेले आहेत. तर माझ्या अंदाजानुसार वैयक्तिक, याच्यात कोणाला राग येतो काय येतो मला त्याच्याशी घेणं देणं नाही, माझ्या वैयक्तिक अंदाजानुसार महाराष्ट्रात उद्धवसाहेब ठाकरेंच्या 15 जागा निवडून येत्या. आता त्या कोणत्या कोणत्या काय काय, उदाहरणार्थ शिर्डी मतदारसंघात त्यांची जागा येईन, कोकणातल्या जागा त्यांच्या येत्यान, विनायक राऊत झालं, त्याच्यानंतर ते तरे झाले, गीते हे झाले, ह्या जागा त्यांच्या निवडून येणार. आता यात ठाकरे साहेबांना मुंबई साथ किती देती याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत. तर 2 नंबरला शिंदे गट, शिंदे गटाची माझ्या माहितीनुसार 2 ते 3 जागा निवडून येत्या, बरोबर आहे की नाही? आता किती झाले, 15 आणि 3 18, 18 जागा झाल्या का? त्याच्यात भाजपच्या सुद्धा माझ्या अंदाजी 15 एक जागा निवडून येत्या, म्हणजे मागच्या निवडणुकीपेक्षा भाजपच्या जागा कमी येत्या. तर तुम्ही असं म्हणता की मग भाजपच्या कमी झाल्या, मग शिवसेनेच्या पण कमी झाल्या, कारण मागच्या निवडणुकीत उद्धवसाहेब ठाकरेंच्या 19 जागा होत्या, पण शिवसेनेत फूट पडलेली उभी, 40 आमदार गेलेले आहेत, 12-13 खासदार त्यांचे तिकडे गेलेले आहेत. मग एवढं होऊन पण जर उद्धव साहेबांच्या 15 जागा दिसू राहिल्या, म्हणजे उद्धव साहेबांच्या बाजूनं वातावरण आहे. शरद पवार साहेबांच्या 8 एक जागा निवडून येत्या, बरोबर आहे की नाही? म्हणजे किती झाल्या, 15 आणि 15 30, या 3 33 आणि त्या 8 41, आणि बाकी उरले काँग्रेसच्या जागा येणार. एखादा अपक्ष लागू शकतो, पण तो अपक्ष मंगेश साबळे असेल असं अजिबात गृहीत धरू नका, ध्यानात घ्या तुम्ही.
ही निवडणूक आहे आणि याच्यात कधी काय होईन अजिबात सांगता येत नाही. तुम्ही समजून घ्या या गोष्टी. भावनेच्या भरात वाहून काहीच उपयोग नाही आणि तुमचं मतदान त्या मतपेटीत बंद झालेलं आहे. आता लोक असं म्हणतात की याच्यात EVM घोटाळा आहे, अमकं आहे. आता ते पुढं कोणता घोटाळा आहे जर तुम्हाला माहीत नाही आणि मला माहीत नाही, आणि न माहीत नसलेल्या गोष्टीवरती बोलण्यात मला तरी इंटरेस्ट नाही. <clears throat> जनतेने त्यांचं मत मतपेटीत टाकलेलं आहे, बरोबर आहे की नाही? मला असं म्हणजे आता दिसतंय समोर का महाविकास आघाडीच्या जागा जास्त येणार आहे, पण जर महाविकास आघाडीना मंगेश साबळेंना जर तिकीट दिलं असतं तर 101% एक जागा अजून त्यांची वाढली असती. आणि ही मनात माझ्या सल आहे, मला असं वाटतं. राहिला विषय, तुम्ही एक गोष्ट अभ्यासात तुम्ही अनुभवा का ज्यावेळेस 2013-14ला भाजप सरकार सत्तेत बसलं त्यावेळेस अण्णा हजारेंचं लय मोठं आंदोलन झालं होतं आणि त्या आंदोलनाचा फायदा भाजपला झाला होता. याचा अर्थ असा आहे की जर आंदोलन झालं मोठं तर त्याच्यातून मतपरिवर्तन 100% होतं. घ्या तुम्ही विचार, अण्णा हजारेचं आंदोलन झालं, भाजपला फायदा झाला. आता शेतकऱ्याचं लय मोठं आंदोलन चालू आहे तिकडं दिल्ली गुजरात, आपलं दिल्ली हरियाणाला, तिकडं शेतकऱ्यांच्या कोणत्याही प्रश्नाकडं केंद्र सरकारने लक्ष दिलेलं नाही. महागाई आवाक्याच्या बाहेर गेलेली, 450चा गॅस 1100-1200 रुपयाला गेला, 100-200 कमी करून 1000-1200-1100 रुपयाला परत राहिला तो. आता लोक काय म्हणते माहिती आहे का, तुमची 10,000ची जागा 40,000ला विकू राहिली, 10 लाखाची जागा 40 लाखाला विचारती, मग इकती, मग जर गॅसचे भाव वाढले ना काय प्रॉब्लेम आहे? सर्वसामान्य माणूस, आता तुम्ही विचार करा, तुम्ही शेतकऱ्याकडून ज्यावेळेस तुम्ही हरभरा खरेदी करता त्याच्यावरती GST लागत नाही, पण तेच हरभरं तुम्ही जर त्याची पीठ करून बेसन पीठ तयार करून जर तुम्ही विकायला काढलं तर त्याच्यावरती GST लागला जातो. आणि ते बेसन पीठ घेतं कोण? शेतकरीच परत. म्हणजे शेतकऱ्याकडून घेताना GST नाही, शेतकऱ्याकडं घेताना GST, बरोबर आहे का नाही? आणि हवा हे सरकारच शेटजी भटजीचं आहे. माझा या सरकारला विरोध आहे. तुम्ही शेतकऱ्याच्या फायद्याचे कामं करा, शेतकरी तुम्हाला मतदान करणार. पण जर तुम्ही शेतकऱ्याच्या विरोधात राहिले ना तर शेतकरी तुम्हाला मतदान करणार नाही, ध्यानात घ्या तुम्ही.
आता हे जाऊन दे, आता हे समजा निवडणुकीचा जुमला झाला, 15 लाख भीक, हे निवडणुकीत जुमले झाले, त्यांनी त्यांच्या तोंडाने कबूल केलं. सांगायचं तात्पर्य असं आहे की जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे हे भरघोस मतांनी निवडून येणार नाहीत, हे तितकंच खरं आहे. ही काळ्या दगडावरची रेग आहे. भावनेच्या भरात बोलण्यापेक्षा जी सत्य परिस्थिती ती समजून घेतलेली कधी पण फायदेशीर राहणार आहे. उलट मंगेश साबळे मुळं रावसाहेब दानवे निवडून येणार आहेत हे तितकंच खरं आहे आणि हे तुम्ही 100% आजमावणार आहे. येत्या 4 तारखेला तुम्हाला हे जाणवणार आहे की मंगेश साबळेमुळं रावसाहेब दानवे निवडून येणार आहेत. जर मंगेश साबळे उभे राहिले नसते ना तर तुम्हाला सांगतो रावसाहेब दानवे ह्या निवडणुकीत पडत होते, कल्याणकाळे तिथं निवडून येत होते. महाविकास आघाडीनं मंगेश साबळेंनाच जर तिकीट दिलं असतं तर ही वेळच आली नसती. आणि मनोजदादा जरांगे पाटलांनी पण सांगितलेलं होतं की माझा कोणाला पाठिंबा नाही आहे, तरी पण मंगेश साबळे उभं राहिले. तो माणूस निवडून येणं हे काळाची गरज आहे, पण तसं घडलं नाही. आणि याला जबाबदार कोण आहे हे तुम्ही शोधा. तुम्हाला काय वाटतं याच्यातून हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.